नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. ताकारी योजनेचे रब्बी हंगामातील पहिले आवर्तन अठरा डिसेंबर रोजी चालू होणार असून यावेळी पहिल्या टप्प्यातील सहा पंपांद्वारे पाणी उपसा केला जाणार असल्याची माहिती ताकारी योजनेचे कार्यकारी संचालक राजन डवरी यांनी दिली आहे. ताकारी योजनेच्या पाण्याची मागणी मोठ्या प्रमाणात नाही. पाण्याची मागणी योजनेच्या सुरुवातीच्या शेतकऱ्यांची कमी आणि शेवटच्या शेतकऱ्यांची अधिक आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना समान पाणी मिळावे, कोणत्याही शेतकऱ्याला नाहक त्रास न होता या दृष्टीने ताकारी योजनेच्या पाण्याचे नियोजन केलं गेलंय. योजनेचे आवर्तन सुरू करण्याला विलंब झाला असला तरी ताकारी योजनेच्या कार्यक्षेत्रात अजूनही पाणी टंचाई निर्माण झालेली नाहीये. तरी सुद्धा रब्बी हंगामातील पहिले आवर्तन आठ डिसेंबर रोजी चालू करण्यात येणार आहे. यावेळी पहिल्या टप्प्यातील सहा पंपांद्वारे पाणी उपसा केला जाणार असून टप्प्याटप्प्याने उपसा करणाऱ्या पंपांची संख्या वाढवली जाणार आहे. योजनेच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंतच्या सर्व शेतकऱ्यांना पाणी मिळेपर्यंत योजनेचे पहिले आवर्तन सुरूच राहणार असल्याची माहिती डवरी यांनी दिली आहे. Bureau report, seven star news.